शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आणि संजय राऊत यांच्यावर कडाडून टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या अलीकडील प्रेस कॉन्फरन्स पाहून म्हस्के यांनी निराशा व्यक्त केली आहे. त्यांच्याप्रती वाईट वाटत असल्याचं सांगत त्यांनी आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांचा अप्रोच शिथिल झाला असून ते आता बॅकफूटवर गेलेत. म्हस्के यांच्या मते उद्धव ठाकरे यांना शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांचा पाठिंबा मिळत नाही, ज्यामुळे ते शांत झालेत. त्यासोबतच ते म्हणाले की संजय राऊत यांना उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त महत्त्व दिलं जातंय. हिंदुत्व आणि गोमातेबद्दल बोलण्याची अपेक्षा उद्धव ठाकरेंकडून होती, मात्र त्यांनी तसं काहीही केलं नाही. म्हस्के यांनी काँग्रेस खासदार दिनेश गुंडूराव यांच्या सावरकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा उद्धव ठाकरेंकडून निषेध होईल अशी अपेक्षा व्यक्त केली गेली, पण तेही झालं नाही. म्हस्के म्हणाले की आम्ही याचा तीव्र निषेध करतोय. त्यांनी आणखीन पुढे जाऊन काँग्रेस खासदार गुंडूराव यांनी 24 तासात माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना पाय ठेवू देणार नाही अशी तीव्र भूमिका घेतली आहे. म्हस्के यांनी आरोप केला की उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यात त्यावर काय बोलणार हे देखील निश्चित नाही. कदाचित सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडून अजून स्क्रिप्टची मंजुरी आलेली नसल्याचं त्यांनी सुचवलं. नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या नेतृत्वावर कडक शब्दात टीका केली असून दसरा मेळाव्याच्या काळात शिवसेनेतील गटविरुद्धचं राजकारण अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत.
भाजपच्या घरची भांडी घासतोय का? येत्या 2 महिन्यामध्ये त्यांना कायदा काय आहे हे कळेल.
कायदाच्या बाबतीत भाजपच्या घरची भांडी घासतोय का अशा पद्धतीचे वक्तव्य करून संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. कायदा आणि त्याच्याबद्दल भांडी घासतोय का अशा पद्धतीची वक्तव्य करणं संजय राऊतांना शोभतं का? कदाचित पवार साहेबांच्या घरची भांडी ते घासून आले असतील, सकाळी सकाळी जातात आणि त्यामुळे तीच भांडी घासल्याचा जो काही विषय आहे तो त्यांना नंतर आठवला असेल, कदाचित काल रात्री घासायचे विसरले असतील. म्हणून अशा पद्धतीने संविधान, कायदा म्हणजे काय, संविधान, आणि संविधानाबाबतीत खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करत आहेत.